ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री नवाब मलिक हे गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्या ठिकाणी रुग्णालयातील पंधरा रुग्णांचा मृत्यू झालाय. मलिक हे स्वतःच्या अकार्यक्षमतेवर पांघरून घालण्यासाठी भाजपवर बेछूट आरोप करत असल्याचा आरोप पडळकरांनी केलाय.
राज्याचे मंत्री नवाब मलिक ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्या गोंदिया जिल्ह्याच्या वैद्यकीय महाविद्यालयाच्या वार्ड क्रमांक एक दोन तीन चार या वार्डामधील रुग्णांचा ऑक्सिजन अभावी दुर्दैवी पंधरा रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. त्या पंधरा रुग्णांच्या नातेवाईकांना आधार न देता स्वतःचं पाप झाकण्यासाठी, स्वतःच्या अकार्यक्षमतेवरती पांघरून घालण्यासाठी नवाब मलिक भारतीय जनता पार्टीवरती बेछूट आरोप करत सुटले आहेत. परंतु ये महाराष्ट्र की पब्लिक है, सब जानती है. दुसऱ्या बाजूला आरोग्य मंत्र्यांनी पंधरा रुग्णांच्या मृत्यूची गंभीर दखल घेण्याऐवजी महाराष्ट्रामध्ये एकही मृत्यू ऑक्सिजन अभावी झाला नाही असं बेजबाबदार वक्तव्य केलं आहे. नेमकी आरोग्य मंत्र्याची संवेदनशीलता जाते कुठं?
धुळ्यातून एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येते. धुळ्यात नर्सचा कोरोना बाधित झाल्यामुळे मृत्यू झालेला आहे. कोरोनाचा संसर्ग झाल्यानंतर या नर्सवर उपचार सुरू होते. कोरोना विलगीकरण कक्षात त्या कार्यरत होत्या. कोरोनामुळे मृत्यू झालेला हा दुसरा मृत्यू आहे खरं तर नर्सचा. दीपक बोरसे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. दीपक,
विलास, खरं तर धुळे जिल्ह्यामध्ये कोरोना दिवसेंदिवस वाढतोय आणि आता वाढणारा जो कोरोना आहे तर रुग्णसंख्या जशी वाढते तशी मृतांची संख्या देखील वाढायला लागली. महत्वाचं म्हणजे या सगळ्या कोरोना विरुद्ध जी लढाई सुरू आहे या लढाईमध्ये जे कोरोना योद्धे रात्रंदिवस कोरोनाच्या वार्डमध्ये रुग्णांची सेवा करतात त्यांच्याही जीवावर आता हा कोरोना उठलाय. कारण की धुळे जिल्ह्यातल्या अशाच एका अधिपरिचारिका ज्या आहेत ज्या दिवस रात्र या ठिकाणी कोरोना वार्डमध्ये काम करत होत्या, त्यांची सेवा करत होत्या, त्यांचा आता या कोरोनामुळे मृत्यू झालेला आहे. सुरेखा आहिरे असं यांचं नाव आहे. गेल्या वर्षभरापासून त्या धुळ्यातल्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये काम करत होत्या आणि असं असताना गेल्या काही दिवसांपासून त्या या कोरोनामध्ये प्रभावित झालेल्या होत्या, आजारी होत्या आणि एका खासगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र अखेरीस या कोरोना युद्धाच्या कोरोनासोबतची जी काही झुंज सुरू होती ती अखेर संपली आहे. कोरोनाने त्यांचा बळी घेतलेला आहे. अतिशय विदारक चित्र आहे, कारण की धुळे जिल्ह्यामध्ये गेल्या सतरा दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर सत्याहत्तर रुग्णांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे.
हम्म हम्म
दिवसेंदिवस कोरोनाचे आकडे वाढत आहेत, त्यामुळे वाढणारी रुग्णसंख्या एकीकडे वाढते, त्याचबरोबर.
खरंय, ही अत्यंत चिंतेची बाब आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या.